आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर शहराचे हातगाडे युनियन अध्यक्ष महबूब बागवान यांची नाराजगी, मंत्री संजय बनसोडे लावले कोपऱ्याला गुळ.
उदगीर शहरचे हातगाडा युनियन अध्यक्ष महबूब बागवान साहेब, सर, आपलं उदगीर शहरामध्ये किती वर्षापासून राहता आपण?
नमस्कार, मी महाराष्ट्र हातगाडा व्यापारी अल्पसंख्याक युनियन अध्यक्ष महबूब बागवान. मी लहानपणापासून राहतो साहेब उदगीरमध्ये.
आपण उदगीर शहरामध्ये काय काय करतात?
मी हातगाडा युनियनचा अध्यक्ष आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे. मी माझ्या या युनियनच्या अध्यक्षाच्या माध्यमातून मी प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस बी अतिक्रमण आले, गाड्यावाल्यावर काही हे झालं तर मी त्याच्या माझ्या अध्यक्षा ह्याच्या माध्यमातून मी त्यांना फार मदत केली.
म्हणजे आपण समाजचे सुद्धा काम करतात?
मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे काय, आणि त्या सामाजिक कार्यकर्त्याच्या याच्यामधून मी समाजासाठी जे व्यापारासाठी जे बी काही अडीअडचणी येतात काय, मी ते काम त्यांच्यासाठी करतो.
आता उदगीर शहरामध्ये माननीय बनसोडे साहेबांनी उदगीर शहरात जळकोट, लातूर, वाढवणा इतकं विकास झालेला आहे बनसोडे साहेबांनी, त्यांच्याबद्दल काय बोलणं आहे तुमचं?
बघा साहेब, मी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की विकास झालेला आहे तर कुठं विकास झालेला आहे? विकास तहसील बांधणं, पंचायत समिती बांधणं काय आणि ते जिल्हा परिषद बांधणं ह्याला विकास म्हणता येत नाही. विकास कोणाला म्हणता येईल की ज्या एक 10-20 लोक काम करलं, 10-20 हजार लोक काम करलेले आहेत किंवा एखादी MIDC आणली असती, एखादी कारखाने खोलले असते, एक 10-20 हजार लोकांना काम भेटलं असतं तर त्याला विकास म्हणतात. ते कसं आहे, कल उद्याचं भविष्य होतं ते. ते जे तहसील ते जे बांधलं का नाही, उद्या ते जिल्हा नियोजनचं भविष्य होतं ते. आणि ते पहिलीच मंजुरी झाली होती काय, भालेराव साहेबाच्या पिरियडमध्ये ते मंजुरी झाली होती. ते बजेट नव्हतं, बजेट आता भेटलं काय, तर त्याला विकास कुठं म्हणता येते?
आता एवढं मोठं जे परवा कार्यक्रम झालं, राष्ट्रपती आलते, मुख्यमंत्री आलते, एवढं मोठं कार्यक्रम घेतला बनसोडे साहेबांना, एवढं विकास होत आहे, एवढं उदगीरची पब्लिक सांगते की बनसोडे साहेबांनी विकास केलाय. भालेराव साहेब होते अगोदर 10 वर्षे, त्यांनी काय केले, विकास काय केले त्यांनी?
बघा, जे राष्ट्रपती महोदय जे आलते ते आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत राष्ट्रपती आले नव्हते. हे आमचं भाग्य म्हणावं की आपल्या उदगीर तालुक्यासारख्या गावामध्ये राष्ट्रपती महोदय आलते. तर राष्ट्रपती पती महोदय आल्यामुळं काही उदगीरचा विकास झाला का? त्यांनी ते बौद्ध विहारच्या उद्घाटनाला आलते.
आता सांगितलं ना तुम्ही, भालेराव साहेबांनी काम असंच केलं म्हणून. 10 वर्ष होतं साहेब, त्यांनी कायच केलं नाही.
बघा, आता जे आपल्याला कसं आहे, आत्ताचं बघायचं आहे. मागे आतापर्यंत 25 आमदार निवडून गेले. आता त्यांनी कोण काय केले काय नाही त्याचं नाही. आम्हाला आम्ही ज्याच्यासाठी काम केलं काय आम्ही संजय बनसोडे साहेबासोबत 10 वर्षापासून आहो.
तुम्ही कुणासाठी काम केलं?
त्यांच्या खांद्याला खांदा लावून लावून आम्ही उभे राहिलो आणि ज्याच्यासाठी काम केलो, ज्यांना आम्ही बनिलो, त्यांनी समाजासाठी, उदगीरच्या जनतेसाठी, आमच्यासाठी काय केलं ते विचारायचं आहे आम्हाला.
हो, करायचं ना, विकास करायला. तुमच्या मुस्लिमचं शादीखाना बंद आहे आणि एवढं मोठं बुद्धविहार बांधलं आहे आणि हे आपले शमशानभूमी बांधल्यात, काही कब्रस्तानचे भिंत हे बांधल्यात, काही त्यांनी विकास निधी दिल्यात साहेब.
बघा, हे बौद्ध विहार बांधणं किंवा लिंगायत समाजाला मंगल कार्यालय देणं, मुस्लिम समाजाला मंगल कार्यालय देणं, हा एक समाजासाठी एक मंगल कार्यालय दिलं तर पुरं समाजाचं काम झालं.
नाही नाही, विकास विकास प्रमाणे म्हणालो मी. विकास तर केलेत ना, दिलेत ना.
एक एक मंगल कार्यालय, समजा उदाहरणार्थ एक मंगल एक 50,000 लिंगायत आहेत आणि लिंगायत समाजाला एक मंगल कार्यालय दिलं तर लिंगायत समाजाचा विकास झाला का?
म्हणजे तुमचं म्हणणे काय आहे?
मला काय म्हणायचं आहे की उदगीर शहरासाठी, उदगीर तालुक्याच्या जनतेसाठी आपण काय म्हणून शब्द दिलं होतं? आम्ही बी आमची बी मागणी होती. आम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही आम्हाला भेटलो होतो तर आम्ही म्हणलो होतो, साहेब, उदगीर शहर हा जिल्हा लेवलचं शहर आहे. <clears throat> इथं कसं आहे माहीत, जसं मोंढा मोठा आहे तसं भाजी मंडी बी लई मोठी होती. तिथं गाड्यामध्ये जायला अडथळा येऊ येऊ लागल्यामुळं आम्ही श्यामलाल अभियांत्रिकी कॉलेज, गट नंबर 40, हाकनाकवाडी हद्दीमध्ये त्यांना 12 <coughs> 12 एकरची जाग्याची मागणी केलो होतो. मग त्यांनी म्हणले, तुम्ही पुरावे तयार करा. आम्ही पुरावे तयार केलो. आम्ही दोन तीन वेळेस मंत्रालयाला मुंबईला गेलो, कलेक्टरला निवेदन दिलो, तहसीलदार साहेबाला निवेदन दिलो, प्रत्येकाला निवेदन दिलो. 2.5 एकर जागा आम्हाला मंजुरी झाली. आम्ही 12 एकर जागा मागून सुद्धा आम्हाला 2.5 एकर जागा दिली तर आम्ही त्याच्यावर सुद्धा समाधान झालो की काय काय होणार, चला घरात नाही तर नाही दरवाजा तर घेतले म्हणून, काय पुढचं भविष्य अजून बघता येईल म्हणून. पण आम्हाला उगं कोणी को गुळ लगाय म्हणल्याने असं झालं. देतो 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 म्हणून उगा आमच्या समोर अधिकाऱ्याला दावायचं, काय झालं ते ते बागवान समाजाचं काम, ते मार्केटचं काय झालं, ते अधिकाऱ्याला असं करायचं ते करायचं, हो साहेब आता करतो, चालू मी बघला, ते अधिकारी बी तसं म्हणायचं. काय ते आमचं काही काम झालं नाही, काय नाही. परवाची गोष्ट आहे, बागवान समाज हा उदगीर तालुक्यामध्ये मुस्लिम समाजामध्ये दोनच मोठे हे राहतात, एक कुरेशी आणि एक बागवान. उदगीर तालुक्याचं 19,000 मतदान असल्याने आहे बागवान समाजाचा. हा एवढा मोठा समाज असताना सुद्धा आम्ही एक ते बी मागणी केली होती की बागवान समाजाला एक बागवान भवन द्यावं. काय बागवान समाजाचे काही अडीअडचणी जर आले तर तिथं काही सोडता येते, चार लोक बसतील तिथं, काही समाजाचं काही बोलता येईल. तर त्यांनी शब्द दिले होते रघुकुल मंगल कार्यालयामध्ये की आपण त्यांना तुम्हाला जे शब्द दिला आपण पूर्ण करू, ते सुद्धा झालेलं नाही. त्यानंतर ते श्यामलाल अभियांत्रिकी कॉलेजमधले ते गट नंबर 40मधले जे जागा देतो म्हणले ते दिले नाही. त्याच्यानंतर म्हणले हे तळवेसमध्ये जागा देतो म्हणून, ते आम्ही 45 दुकानाची जागेची मागणी केली होती काय, तर ते सुद्धा आतापर्यंत पूर्ण काम झालं नाही.
म्हणजे तुमचं जे बनसोडे साहेबांनी शब्द दिले तर ते शब्द पाळले नाही?
बिलकुल शब्द पाळले नाही. आम्ही बनसोडे साहेबाचं एवढं मोठं काम केलो काय, प्रत्येक आम्ही व्यापाऱ्याला जे भाजी विक्रेता आहेत, फळ विक्रेता आहेत, त्यांना आम्ही राष्ट्रवादीची पिशव्या दिलो. पिशव्यामध्ये देऊन माल देताना ते जे ग्राहक घेते किलो 2 किलो अर्धा किलो जे बी घेते ते पिशव्यामध्ये देताना आम्ही त्या व्यापाऱ्याला सांगितलं होतं की जे बी गिराक येऊ लागले त्यांना सांगा उदगीर विधानसभानं संजय बनसोडे साहेब उभा राहिल्यात काय आमदारकीला आणि त्यांना मतदान द्या साहेब, लई चांगले माणसं आहेत म्हणून आम्ही एक एक गिराकाला आम्ही व्यापाराला म्हणायला लावलो.
जर तुमचं समजा आता बी शब्द पाळले बनसोडे साहेबांनी, बनसोडे साहेबांचं काम करताल का तुम्ही?
नाही नाही साहेब, आमचं एवढं 5 वर्षामध्ये शब्द पाळले नाहीत तर आता एक महिन्यामध्ये काय एक 10, 15, 20 दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे, तर आता काय शब्द पाळतील? आता आम्ही जे 10 वर्षानं मेहनत केलो ते संजय बनसोडे साहेबाचे आम्ही चहा पिऊन शर्मिंदा नाही. आम्ही बिलकुल आम्ही असं ठोकून सांगतो मी की आम्ही त्यांच्यासाठी जे केलो, त्यांनी म्हणत होते काय, तर आम्ही काय म्हणलो, साहेब तुम्ही आम्हाला काय बी देऊ नका करू नका, आम्हाला फक्त तुम्ही निवडून या, निवडून आल्यानंतर आम्हाला तुम्ही जे शब्द दिले ते शब्द तुम्ही पूर्ण करा म्हणून. पण त्यांनी ते काही शब्द पाळला नाही. येणाऱ्या भविष्य काळामध्ये आम्ही त्यांचं काम करणार नाही.
सर, उदगीर शहरामध्ये जे मुस्लिम समाज आहे ते का नाराजगी आहे यांची?
मी तुम्हाला सांगू इच्छितो की उदगीर शहरामध्ये नाही, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये, पुऱ्या देशामध्ये मुस्लिम समाजामध्ये नाराजगी आहे. नाराजगीचं कारण काय आहे की आमच्या हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या बद्दल जे रामगिरी राम जो जे ते रामगिरी महाराज आहे आणि ते नित्यानंद स्वामी काहीतरी आता ते परवा ते म्हणले, तर ह्यांनी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या ह्याच्यामध्ये जे बोलले ते मुस्लिम समाज नाही, पुरा दुनियाचे जे मुस्लिम आहेत ते सगळं नाराज आहेत. पण त्याच्याबद्दल त्यांनी रामगिरी महाराजाच्या विरोधामध्ये अजितदादा पवार, संजय बनसोडे हे गटमधले किंवा बीजेपीचे कोणी बी काही म्हणलं नाही.
म्हणजे आतापर्यंत बीजेपी सरकार असल्यामुळे काय बोलत नाहीत का?
संजय बनसोडे साहेब जेव्हा निवडून आले ते एक सेक्युलर पार्टी होती. जेव्हा त्यांनी ह्या त्या भाजपमध्ये महायुतीमध्ये घुसले तर त्यांनी ते सेक्युलरिझम त्यांचं संपलं. तर जेव्हा त्यांनी सेक्युलर होते त्यांनी आम्ही त्यांना निवडून आणलं, पण आता त्यांचं सेक्युलरिझम संपलं. कारण कसं आहे, बीजेपीमध्ये जाताच माणूस बदलून जाते आणि बनसोडे साहेब बी बदलल्यात.
म्हणजे यामुळे नाराजगी आहे म्हणजे रामगिरी महाराजाच्या वर?
रामगिरी महाराजाचा वरच नाही, मुस्लिम समाजाला सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे की मुस्लिम समाज आर्थिक, शैक्षणिक प्रत्येक ह्याच्यामधून त्यांची परिस्थिती खराब आहे आणि त्यांना आरक्षण द्या. तर आरक्षणासाठी मराठा आरक्षण मागलं आहे. मराठा आरक्षणासोबत मुस्लिम समाजाला सुद्धा जरांगे पाटलाने मुस्लिमला आरक्षण द्या म्हणले. त्याच्यामध्ये कधी बी अजितदादा किंवा संजय बनसोडे हे कधी सांगितलं नाही की मुस्लिम समाजाला आरक्षण पाहिजे म्हणून.
म्हणजे आपलं जे मुस्लिम समाज आहे, मनोज जरांगे पाटलाला आहे का काही पाठिंबा त्यांचं?
बिलकुल. जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी त्यांनी हे करलेलं, त्यांनी सुप्रीम कोर्टानं मुसलमानाला आरक्षण द्या म्हणून म्हणलेलं आहे. त्याच्यामुळे ते आरक्षण आमचा हक्काचं नाही कोणाच्या बापाचं जे नारा आहे त्याच्यासोबत हवं मी.
मनोज जरांगे पाटलासोबत आहेत?
बिलकुल. मराठा आमची जे काळजी घेईल, आमच्याबद्दल जे बोलल काय आमच्या हक्कासाठी जे लढल, आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
जे रामगिरी महाराज होते उदगीर शहरामध्ये, तुमचे मुस्लिम जे समाज आहे ते आता पडले काही बोलले नाही मुस्लिम समाजाने?
मुस्लिम समाजाला कसं झालेलं आहे, काही जर जास्त बोललं तर त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला लागले, त्यांच्यावर केसेस व्हायला लागल्या. त्यांच्यामुळं मुस्लिम समाज करायचं काय हे विचार करून उगं गप आहे. आम्ही जेव्हा हे इलेक्शन येते लोकसभा किंवा विधानसभा, तर हे लोक एवढ्या लाडी गोडीने येतात की हम तुम्हारे भाई हैं, हम चुनके आए तो तुम आमदार हैं, लेकिन निवडून आल्यानंतर ह्यांनी एकदम आपला रूप बदलतात.
कोण कोण रूप बदलते ते?
ही जे बी आमदार निवडून येतात, निवडून येण्याच्या अगोदर ह्यांचं वेगळं हे राहते आणि वेगळं निवडून आल्यानंतर वेगळं राहते.
आमदारांचं?
आमदारांचं, जे बी लोकप्रतिनिधी निवडून येतात. आणि आता महाराष्ट्रामध्ये 288 सीटामध्ये काय आम्ही वोट द्यायला जन्माला का? आम्हाला उमेदवार मुस्लिम उमेदवारी नको का? मुस्लिम उमेदवारी जर पार्टी जे दिली तर आम्ही त्याला मतदान करणार, कारण आमचे बी लोक जिंकायला पाहिजे, आमचे बी लोक आमदार व्हायला पाहिजे. आज एक छोटस समाज आहे तर त्यांना आपलं उमेदवार मागलाले. आमचं तर मुस्लिम समाज एवढा मोठा समाज आहे तर आम्हाला उमेदवारी नको का काय? आम्ही फक्त मतदान करण्यासाठी जन्म घेतलो का?
म्हणतात ना, अजितदादा पवार म्हणतात की बाबा ह्यामध्ये विधानसभामध्ये मी ठरणार मुस्लिमचं.
बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे संविधान दिलंय ते संविधानाला मानणारे एकमेव मुस्लिम समाज जास्त आहे. कारण बाबासाहेब जर संविधान नसतं तर आज हे देशाचं फार वाटोळं झालं असतं. कारण संविधान आहे म्हणून देश वाचलेला आहे आणि आम्हाला या संविधानाला वाचवायसाठी आता सेक्युलर कोण माणूस आहे आणि कसं कोणाला मतदान द्यायचं आहे ते विचार करून द्यायचं आहे आम्हाला.
म्हणजे आता काही आमदार जे आहे ते तुम्ही बघून देणार का?
बिलकुल आम्ही बघून देणार. आमदार जर कोणी पार्टीचा असला आणि ते जर आम्हाला स्थानिक ह्याच्यावर ते आमचं काम करत नसल तर आम्ही त्याला मतदान देणार नाही. आता इथून जे आम्ही त्याला मतदान देणार आहोत ते आमदार निवडून आल्यानंतर बी रात्री 12 वाजता बी जर फोन केलो आम्ही तर त्यांनी आमचा फोन उचलाव, काय परेशानी आहे, काय प्रॉब्लेम आहे काय. कारण आम्ही तुम्हाला बनिला मतदानचा अधिकार, एक मतदान माणसाला राजाला भिकारी बनवू शकते, भिकारीला राजा बनवू शकते. ते आम्हाला बाबासाहेबांनी संविधानानं ते आम्हाला अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकारच्या ह्याच्यातून आम्ही कोणाला बी खाली आणू शकतो, कोणाला बी वरी नेऊ शकतो.
म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे ते संविधानप्रमाणे तुम्ही बोलता.
बिलकुल बाबासाहेबाच्या संविधानावरच आम्ही चालणार. तर मला एवढंच म्हणायचं आहे की येणाऱ्या विधानसभामध्ये उदगीर तालुक्याच्या जनताला माझी कळकळीची विनंती आहे की आपण जे पहिलं जे निवडून दिलं त्यांना निवडून दिलं आणि त्यांनी काय केलं त्याचा विचार करून पुढं मतदान करावं. आणि मी या शायरीसोबत मी माझा शब्द संपवतो. <clears throat> हमी को कातिल कहेंगे हमारा ही कत्लेआम होगा, हमी को कातिल कहेंगे हमारा ही कत्लेआम होगा, हम ही कुएं को खोदते फिरेंगे और हम ही पे पानी हराम होगा. अगर देश में इसी तरह की जहनात रही तो इस देश में कोई अब्दुल हमीद पैदा होगा ना कोई अब्दुल कलाम पैदा होगा.